कन्हान नदी नवनिर्मित पुलावरील पथदिवे कन्हान पिपरी नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मागील काही दिवसांपासून बंद पडले आहे. यामुळे पुलावर मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. या पुलावर आतापर्यंत अनेक अपघात झाले असून चार लोकांचा बळी गेला आहे. कन्हान नदीवर पन्नास पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या पुलाचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते एक सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी करण्यात आले होते. उद्घाटन होऊन दोन वर्षाच्या कालावधी झाला असून या पुलावर खड्डे आणि पथदिवे बंद पडल्याची समस्या कायमची झाली आहे. या पुलावरून बसेस, ट्रक, चार चाकी, बारा चाकी, दहा चाकी मोठे मोठे वाहन रोज जाणं येणं करत असतात. त्यामुळे वाहन चालकांना बराच त्रास होत असून पुलावर मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढते. या पुलावरून क्षेत्राचे खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी जात असल्यावरही समस्या सुटत का नाही? का एकदाच्या मोठ्या अपघातात लोकांची बळी जाण्याची वाट पाहत आहेत का, असा प्रश्न वाहन चालक आणि नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधून पुलावरील बंद पडलेले पथदिवे सुरू करावे अशी मागणी वाहन चालक आणि नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे. maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.